सत्कार सत्कार करा यांचा, सत्कार करा. वा वा वा. हे करा. ह्याच्यानीच बॉडी गुंडाळतात ना.
हा पांढरा कपडा दिसतोय, हा रुग्णालयातील मृतदेह गुंडाळण्याचा कपडा आहे. गुंडाळणारी जी लोकं दिसतायत ती आहेत मनसेचे कार्यकर्ते. बरं हे कुणाला गुंडाळतायत तर हे आहेत मुंबईच्या वाशीतील रुग्णालयाचे अधिक्षक. पण का, कशामुळे, हे सगळं जाणून घेऊ. त्या अगोदर हा एकदा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ नवी मुंबई महापालिकेच्या वाशी रुग्णालयातील शवागारामधील आहे. मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कपड्यांसाठी तब्बल दोन हजार रुपये उकळल्याचा हा सगळा प्रकार आहे. एका तेवीस वर्षीय तरुणीच्या आत्महत्येनंतर नातेवाईक मृतदेह ताब्यात घेण्यासाठी गेले होते. मात्र हा मृतदेह चांगल्या कपड्यांमध्ये व्यवस्थित गुंडाळून देतो, त्यासाठी दोन हजार रुपये द्या अशी मागणी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी नातेवाईकांकडे केली. त्यांच्याकडून हा पैसे घेतल्याचं कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसलंय.
सांगायला शरम येते का साहेब तुम्हाला?
मी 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 कंत्राटदार
आणि अशी ऍक्टिव्हिटीसाठी शरम नाही येत का?
अहो
शरम येते साहेब, आता शरम येते. तुमची त्याला साथ होती, ह्याच्यासाठी साहेब हे ऍक्टिव्हिटी झालेले आहेत. हे एक्स्टॉर्शन ह्याच्यासाठी झालेले आहेत. त्याच्यासाठी हात जोडण्यासाठी आपल्याला लाज वाटू नये. जर घ्यायला नाही होत ना साहेब लाज शरम, तर हात जोडायला पण त्यांच्या घरच्यांच्या समोर साहेब तुम्हाला लाज वाटू नये.
शवगृहातील कर्मचाऱ्याची लाच घेतानाचा व्हिडिओ व्हायरल होताच मनसे प्रचंड आक्रमक झाली. मनसेच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या अधीक्षकांचा मांजरपाट आणि कपड्यांनी सत्कार केला. एवढंच नाही तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी अधीक्षकांची लाच काढत फाड फाड सुनावलंय.
ऍक्शन घेतलेली आहे ना साहेब.
ऍक्शन घेतली साहेब, त्यांच्या घरच्यांची क्षमा सांगायला शरम येते का साहेब तुम्हाला?
कंत्राटदार मी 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 कंत्राटदार
आणि अशी ऍक्टिव्हिटीसाठी शरम नाही येत का?
अहो
शरम येते साहेब, आता शरम येते. आणि घेताना मग शरम नाही येत, मग शरम गेली बाजूला.
साहेब प्लीज.
त्यांच्या घरच्यांची करा, घरच्यांची. आमचा आम्हाला नकोय, आम्हाला काहीच गरज नाही साहेब हात जोडायची. ह्यांची एखादी जण एक्सपायर झालेली आहे आणि आपण सांगतो पैसे द्या, पैसे दे. अहो शरम वाटायला पाहिजे, शरम.
हा सगळा प्रकार घडून देखील प्रशासनाकडून विशेष दखल घेतली जात नाहीये. हा प्रकार आजवर एकीवात होता, पण आता प्रत्यक्ष कॅमेऱ्यात कैद झाल्यानं सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे पालिका प्रशासनाची कारवाई होणं गरजेचं असा सूर उमटताना पाहायला मिळतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.